मकोडी जंगी शंकरपट उद्घाटन. मकोडी, तालुका सेनगाव येथे मार्कंडेश्वर क्रिकेट क्लब तर्फे आयोजित दोन दिवसीय जंगी शंकरपटाचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. जंगी लूट दोन लाख सत्तावीस हजार एकशे अकरा रुपये जाहीर. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री तान्हाजी मुटकुळे आमदार आणि उद्घाटक माननीय श्री रामभाऊ नारायणराव देशमुख, तर तर प्रमुख अतिथी माननीय श्री रामरावजी वडकुते, भाऊराव पाटील, दीपक मस्के साहेब, तसेच प्रमुख पाहुण्यांमध्ये जाणे साहेब देशमुख, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब, अशोकराव तिरामी, संदेशभाऊ देशमुख, वैभव देशमुख, दादाजी देवराव टाणे, रामप्रसाद पुरहे, शशिकांत वडकुते, बाबाराव शिंदे, अमोल खिल्लारी, मितेशभाऊ सहा, दामोदर टाटे, देवकर सर, जितूभाऊ देशमुख, विश्वनाथ ठाकरे, गजानन पोहकर, सुनील पोरमले आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.